नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 11 आणि 12 मेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशन जवळ आहे, ऑफलाईन आहे. शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास असा 2 दिवस घेतला जाईल. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 असा शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास कोर्स असेल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज व्होडाफोनचं लिस्टिंग, व्होडाफोन आयडियाचं लिस्टिंग धमाकेदार झालं. ज्याला कोणाला शेअर्स मिळाले असतील त्यांना चांगला फायदा झाला. 11 रुपयाला शेअर मिळाले असतील, आज 13, 13.5 रुपयाला शेअर विकायला मिळाले. 12.5 रुपयाच्या आसपास याचं लिस्टिंग झालं. पण त्यांना जो टिकाव धरायला त्रास होत होता किंवा कर्ज खूप झालं होतं ते फेडायला, स्पेक्ट्रम युसेज चार्ज द्यायला, त्या सगळ्यासाठी त्यांच्याकडे पैसे गोळा झाले. ITCच्या सबसिडियरीने कोलंबोमध्ये नवीन हॉटेल ITC Ratnadeep हे लॉन्च केलं. टाटा टेलीचा रिझल्ट लागला, त्यांचा घाटा 307 कोटीवरनं 309 कोटी झाला. वेल्स्पन लिव्हिंग यांचं प्रॉफिट वाढलं. ACC सिमेंटचा फायदा वाढला, तो 749 कोटी झाला. त्यांचं उत्पन्नही वाढलं, ते 5398 कोटी झालं. मार्जिन 15.5%. पण त्यांना वन टाईम गेन, म्हणजे जसा वन टाईम लॉस असतो तसं काही गोष्टी विकल्या, काय झालं किंवा टॅक्सचा रिफंड आला तर असा वन टाईम गेन होतो, म्हणजे एकदाच होणारा फायदा, तो 230 कोटींचा वन टाईम गेन झाला आहे. आणि यांचा सेल्स व्हॉल्यूम 10.4 मेट्रिक टन एवढं झालं. त्यांनी 7.5 रुपये डिव्हिडंड दिला. ग्लेनमार्क लाईफ, ग्लेनमार्क लाईफचं प्रॉफिट कमी झालं आहे, रेव्हेन्यू पण कमी झाला आहे आणि मार्जिन पण कमी झालं आहे. लॉरेस लॅब, लॉरेस लॅबचा प्रॉफिट कमी झाला आहे, तो 76 कोटी झाला. त्यांचं उत्पन्न वाढलं, ते 1440 कोटी झालं आणि त्यांचं मार्जिन मात्र कमी झालं, 20.7चं 16.8 एवढं मार्जिन झालं. कोरोमंडल, त्या प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू पण कमी झालं, 6 रुपये डिव्हिडंड दिला. वेदांता, वेदांताचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्या गोष्टी कमी झाल्या. आज कन्झ्युमर ड्युरेबल्सच्या शेअरमध्ये मंदी होती किंवा प्रॉफिट बुकिंग झालं. बाकीच्या बऱ्याच अंशी सेक्टरमध्ये आज तेजी दिसली. जिओ ने 29 रुपये प्रति महिना याप्रमाणे पॅकेज जाहीर केलं. दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन यांनी रिट्स बरोबर करार केला. कोटक महिंद्रा बँकेमध्येही आज 1.71 कोटीचा मोठा ट्रेड झाला. चीनमध्ये सोडा ॲशच्या किमतीमध्ये 5% तेजी आली, त्याचा परिणाम टाटा केमिकलवर झाला. इंडियन हॉटेलची आज मुलाखत होती. खरं पाहता सेम जी काल MCXची अवस्था तीच आज इंडियन हॉटेलची झाली. खरं पाहता इंडियन हॉटेलचा रिझल्ट चांगला होता, पण शेअर मंदीत गेला. त्यांची मुलाखत झाली रिझल्टच्या संदर्भात, तर त्यांनी सांगितलं त्यांनी गेल्या वर्षी 20 हॉटेल उघडली होती, यावर्षी ते 25 हॉटेल उघडणार आहेत. ताज आणि जिंजरमध्ये समाधानकारक प्रगती आहे. कंपनी मार्जिन कायम ठेवण्यावर भर देईल आणि ॲव्हरेज रेंट 12,852 रुपये एवढा असेल. ब्रिगेड एंटरप्राइजेस हे IHG hotels and resorts बरोबर हैदराबादमध्ये इंटरनॅशनल ब्रँड सुरू करणार आहेत. एम्बसी एम्बसी पार्क यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. HG infra हे सोलर पॉवर सेक्टरमध्ये 3 नवीन सबसिडियरी त्यांनी सुरू केल्या. नेस्लेचा फायदा वाढला, उत्पन्न वाढलं, मार्जिन वाढलं. नेस्लेनी 8.5 रुपये एवढा डिव्हिडंड दिला. टेक महिंद्रा, टेक महिंद्राचा फायदा 661 कोटी एवढा झाला. फायदा वाढलाय, त्यांचं उत्पन्न कमी झालं, ते 12,871 कोटी झालं. त्यांचं मार्जिन 5%, पण टेक महिंद्राने 28 रुपये डिव्हिडंड दिला. इंडसइंड बँक, इंडसइंड बँकेचे NPA स्थिर राहिले, 0.57 एवढे NPA. त्यांचा फायदा वाढला 2,349 कोटी. त्यांचं नेट इंटरेस्ट इन्कम 5,376 कोटी, ते सुद्धा वाढलं. इंडसइंड बँकेने 16 रुपये 50 पैसे एवढा डिव्हिडंड दिला. आवास फायनान्शियल, आवास फायनान्शियलचा फायदा वाढला आणि नेट इंटरेस्ट इन्कमसुद्धा वाढलं. सायंटचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. सायंटनी 18 रुपये एवढा डिव्हिडंड दिला. L&T take, L&T टेकचं प्रॉफिट वाढलं, त्यांचं रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन मात्र कमी झालं. हे मार्जिन 17.2वरनं 16.9 एवढं झालं, पण L&T टेकनी 33 रुपये एवढा लाभांश किंवा डिव्हिडंड दिला आहे. सातत्याने रिझल्ट लागत आहेत. आत्तापर्यंत जेवढे रिझल्ट लागले तेवढे मी तुम्हाला सांगितले. यानंतर जे रिझल्ट लागतील ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू शकते.
पण आज मार्केट चांगलंच तेजीत होतं. सुरुवातीला जरा कोटक बँकेचा शेअर 10% पडला, त्यामुळे थोडा काळ मार्केटमध्ये मंदी होती आणि नंतर मार्केट सुधारलं आणि 600 पॉईंट मार्केट तेजीत गेलं. पण सुरुवातीला मार्केट मंदीत असल्यामुळे आज ज्यांनी कोणी खरेदी केली असेल त्यांचा ट्रेड बहुतेक लोकांचा आज इंट्राडेसुद्धा झाला असेल आणि मार्केट तेजीत असल्यामुळे लोकांना त्यांचे शेअर विकायलासुद्धा मिळाले असतील. बघूया आता उद्या काय होत आहे ते. नमस्ते.